ए गुड मॉर्निंग मित्रांनो, तर फिर से तुमच्यासाठी एकदा नवीन गेम घेऊन आलेलो आहे. आणि आता इकडं तर तुम्हाला सांगतो प्रियंका आहे म्हणल्यावर तर आज लय धमाल आणि लय मजा येणार आहे. आता काय बघा, सासूमध्ये आणि दोन सुना सख्या तुम्हाला सांगतो दोन साईडला आणि त्यांची लेकरं. तर गेमचं स्वरूप सांगणार आहे मी समजून, जास्त उशीर न लावतो तुम्हाला. आणि आजचा गेम असा खट्टा आणि मिठ्ठा आहे आणि हे तुम्हाला काहीतरी संदेश देऊन जाणार हा गेम आहे. त्या अगोदर मी सांगतो की आपली मुलं पुढे जाऊन आईबापाला काय चारत्यान, शान चारत्यान का कुठं इज्जत घालवत्यान का माणसात मान वर करायला लावत्यान का खाली घाल खाली घालायला लावत्यान, असा एक संदेश देणारा आजचा ह्या गेम मधनं तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. असा हा गेम आहे. तर आपली पोरं जसं कर्म करत्यान तसं आईबापाला त्याचं फळ भोगायला लागतंय. पोरांची इज्जत आईबापावर असते, आईबापाची इज्जत पोरांवर असते. असाच हा गेम आहे. तर चला गेमला स्टार्ट करूया. स्वरूप सम- समजून सांगतो. इकडं आई आहे मधी आणि आईला दोन्ही सुना सारख्या का कशा त्या ती आपण बघूया आता काय माहित. तर इकडं आहे तुम्हाला सांगतो तीन प्लेट आहे. तर या प्लेटामध्ये तुम्हाला सर्वप्रथम दाखवतो. तर ही तीन चिठ्ठी आहेत या ही तीन चिठ्ठी आहेत तुम्हाला सांगतो. ह्या तीन नंबरच्या पूजेच्या तीन आहेत, त्या आईच्या तीन आहेत प्रियंकाच्या, आणि ह्या तीन नंबर असं पुढे. तर ह्यामध्ये काय दाखवतो आणि पुढे चल दाखव लगेच. तर यामध्ये आहे तुम्हाला सांगतो गोड साखर, म्हणजे पोरगा नोकरीला लागला आई बापाला सुखी सांभाळणार. हा चला तुमची पोर. हा दोन नंबर मध्ये अरे आंबट, म्हणजे पोरग जरा येड्यावणी करणार, जरा आई बापाला घाटात घालणार. हा चला तीन नंबरला बघूया काय आहे. ए पोराने वाटोळ केलं, लोणचं चारलं, पका आंबाट केलं, आंबाट माणसातनच उठवलं. असा हा गेम आहे हा. तर ह्या ह्याचं म्हणजे उदाहरण दिलंय, तर असा गेम आहे. तर आता पूजाकडनं आहे कृष्णा, आईकडून आहे राधू आणि प्रियंकाकडून आहे ओम. तर गेमचं स्वरूप आहे असं आहे की कृष्णा एक चिठ्ठी काढणार. चिठ्ठीमध्ये पहिल्या नंबरला तुम्हाला सांगतो ही चिठ्ठी मी पूर्ण पॅक करून एका पातीला टाकणार, हलवणार. हलवल्यानंतर तुम्हाला सांगतो त्यामध्ये कृष्णा पहिली चिठ्ठी उचलणार, त्यामध्ये काय निघल आणि एक नंबरची चिठ्ठी दोन तीन कुठली निघती काय माहित, ती पूजाला खायला लागणार म्हणजे लागणारच. तर मग आपलं पोरग आपल्याला काय चारतंय हे आताच बघूया आपण. तर चला जास्त उशीर नाही लावता मी चिठ्ठ्याच्या पहिल्यापासून गड्या घालून घेतो समध्या बरं का. आणि चिठ्ठी आपण उधळ्या. तर अं, चला त्याबरोबर एक जोक सांगतो तुम्हाला मी. तर अं, प्रियंकाला तुम्हाला सांगतो केस करायचे होते सरळ. तर सरळ केस करण्यासाठी तिने आईला मागितले पैसे, पण आई म्हणली तसली नखरं माझ्या पैसे चालणार नाही, तुझे केस सरळ काय ती इथंच बस. मग प्रियंका रडत असताना पूजाला आली तिची माया, पूजा गेली आणि म्हणली काय झालं प्रियंका ताई? ती म्हणली मला केस सरळ करायच्यात. म्हणली काय ब्युटी पार्लरची गरज आहे, म्हणली मी करते की घरच्या घरी केस सरळ तुझी. प्रियंका म्हणली हा ब्युटी पार्लर वाल्याला दहा वर्षाचा अनुभव आहे, तुला काय अनुभव आहे? हा म्हणली अहो ताई तुम्हाला काय माझा अनुभव आहे, म्हणली अहो लग्न झाल्या पंधरा दिवसात घरदार सरळ केलं, केसाचं काय घेऊन बसलं मायापाशी.
तर असं ही वाघमारे कुटुंब तुम्हाला सांगतो आणि ऑल फॅमिली एकत्रच व्हिडिओ तुम्ही बघताय, खूप छान वाटतंय. आणि तुम्ही कालच्या कृष्णाच्या ज्या गेमला रिस्पॉन्स दिला, भरभरून प्रेम केलं, खूप छान मला वाटलं मित्रांनो. तर इकडे चिठ्ठ्याच्या आपण गाड्या घालून घेतलेल्या आहे. चला जास्त उशीर न लावता तुम्हाला सांगतो, आपलं पोरग आपल्या पोराने काही कृती करू द्या, कुठली चिठ्ठी उचलू ही येणार आहे आपल्या आईबापाच्या अंगलोट. असाच हा प्रकार आहे. आपला आईबाप आपल्याला गोड करतंय का कडू करतंय का माणसातनं उठवतंय बघूया. आता कोणाच्या नशिबात काय लपलंय, कोणाला ढवळ लागलंय का कोणाला काय काय माहित. तर मी चारतोय आता. आणि काय चिठ्ठी निघाल्यानंतर जर आईला जर कुठल्या सुनाची माया आली तर आई ती खाऊ शकते या. आणि जरी आईच्या अंगावर जर लोणचं किंवा लिंबू आलं तर कुठल्या सुनाला माया आली तर सासूची माया आहे म्हणून ती आईचं खाऊ शकते. तर ही चिठ्ठी आम्ही पहिल्यांदा अशा खाली टाकतो या. हे बघा काय माहित नाही, हे बघा. आणि चिठ्ठी अशा समजा मी खाली टाकलेली आहे. हा टाकले का? इकडे बघा, पहिली चिठ्ठी उचलतोय कृष्णा. चला कृष्णा, एक कुठली पण चिठ्ठी उचल, एक चिठ्ठी पडतीच न उचलायची. हा उचलली. चला पहिली कृष्णाने चिठ्ठी उचललेली आहे. आणि ह्यामध्ये काय आहे, आता समजायला आतुरता लागलेली आहे पहिले. आणि लगेच पूजानी खाऊन दाखव. आणि पहिल्या चिठ्ठीमध्ये तुम्हाला सांगतो एक नंबरची चिठ्ठी निघलेली आहे. आणि ह्यामध्ये दाखव काय साखर. आणि पहिलं पोराने का मम्मीला गोड केलेलं, माणसाची इज्जत राखलेली आहे. वा, चल साखर खा, साखर खा, साखर खा, साखर खा. हा तर ही पहिली चिठ्ठी तुम्हाला सांगतो काम झालेलं आहे. एक चिठ्ठी ह्यातनं फाडून टाकलेली आहे, कॅन्सल झालेली आहे. तर चला दुसरी चिठ्ठी आता राधू आजीला काय चारती काय माहित. आता राधू दुसरी चिठ्ठी उचलते. मित्रांनो समजा आतुरता असेल की आजीला नक्की आता काय चारते राधू, बघूया. चल राधू चिठ्ठी उचल. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्हाला सांगतो कृष्णाच्या चॅनेलला कंटिन्यू तुम्हाला राहायचं. आणि नवीन नवीन मी आयडिया रोज घेऊन येणार. या चिठ्ठीमध्ये तुम्हाला तीन नंबर आलेला आहे. आणि तुम्हाला सांगतो का आजीला तर माणसातच उठवलेला आहे. आजीला तुम्हाला सांगतो ह्यामध्ये आहे लोणचं. तीन नंबर चिठ्ठीमध्ये आईला लोणचं खायला लागणार आहे. तर आईला जर सासूची माया कोणाला येत असली तर हे दोघी पैकी पण खाऊ शकतात. एक चान्स आहे बघा, कोण खाऊ शकतंय का. आई तू खाते, थोडं खायचं त्यातलं लोणचं. तर आईला आई आईने लोणचं खाल्लेलं आहे, आईला कुठल्याही सुनाला त्रास देऊ वाटत नाही, म्हणून ही चिठ्ठी तुम्हाला सांगतो आईची आईने लोणचं खाल्लेलं ही चिठ्ठी इथं फाटलेली आहे. बघूया आता ओ माझा तुम्हाला सांगतो <laughs> एकुलता एक दिवा काय दिवा लावतो माझ्या आई बापासाठी काय माहित. आता ओ एक चिठ्ठी येत ना उचल, कुठली पण उचलायची. हा बघूया आता इकडा इकडा चिठ्ठी बघू. आता प्रियंकाचं तोंड वाकडं झालं असं म्हणजे भया कसला माय अंगलोट येतोय काय की पोरग काय चालतंय काय माहित. आ, तर ह्या चिठ्ठीमध्ये किती नंबर चिठ्ठी या? दोन.
दोन.
दोन नंबर मध्ये लिंबू आहे. तर प्रियंकाला आता खायची आलेली आहे वेळ लिंबू. म्हणजे प्रियंका खाती म्हणजे मीच, म्हणजे माझं पोरग तुम्हाला सांगतो एकदम मिडियम निघणार आहे. तर मला तर तुम्हाला सांगतो भीतीच वाटायला लागली आहे. तर ही लिंबाची चार फोडीत एक फोड खायला लागते प्रियंकाला. जर ही सासूला माया आली तर सासू खाऊ शकते बर का.
माझीच माया कुणाला आली नाही मी कशाला तुझ्या
<laughs> बघा बरोबर आहे, कारण आईला लोणचं खायची वेळ आली होती, दोघी रका रका बघत होत्या, ते खाते का हे खाते का, ही म्हणते मी का मी का, असं चालू होतं. आईने दोघींचा आरसाडा घेतला, म्हणजे कोणाला त्रास नको, आपलं आपलं आईने खाल्लं. मग आता कशाला आई खाय खाल्लं का? दाखव दाखव की ए लवकर, उशीर लावत नाही, पडतीस ना, दाखव तिकडं.
कुठं खाल्लंय ते दाखव.
आ, खाल्लं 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 खाल्लं.
हा खाल्लेला आहे आणि चिठ्ठी फोड नाही, एक लिंबाची फोड तुम्हाला सांगतो प्रियंकाने खाल्लेलं आहे. असाच खट्टा बिट्टा गेम आहे. आता बघूया, कृष्णाने जरी पहिल्यांदा गोड केला असलेल्या आई बापाला माणसात आणलेला असलं तरी आता काय करतोय पुढला टप्पा बघूया, कारण तीन चान्स प्रत्येकाला आहेत. ए चल कृष्णा, कुठली एक चिठ्ठी उचल, पार दिसणार. फक्त मित्रांनो नऊ चिठ्ठी आहेत, आता तीन गेलेले आहेत, सहा खाली आहेत. आणि तुम्हाला आतुरता असेल, कृष्णाने एक चिठ्ठी उचललेली आहे, हे बघितलं का? आणि ह्यामध्ये काय निघतंय बघूया आपण. अयो एक अजून सुद्धा फिरसे साखर म्हणजे कृष्णा कृष्णा हा आई बापाचं नाव करणार आहे असं तुम्हाला सांगतो, मला वाटतंय.
अरे रा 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 रा.
जपल्या बघते माझ्याकडे भारी.
आणि नाव करून कदाचित खाली मान घालून नाही देणार, माझी लेकर कशी काय मला माहित. तर ह्यामध्ये एक नंबरला साखर आहे, दाखव रे इथं साखर, चल हा साखर खा ग. गोड तोंड केलेलं आहे. अशी पोरं प्रत्येकाच्या पोटी नशिबाला यावे अशी मला वाटतं या. आणि चिठ्ठ्या राहिलेल्या आहेत पाच. आता ह्यामध्ये तुम्हाला सांगतो अजून उधळतो म्हणजे ह्यांनी कुठं बघितलेलं केलेलं असलं तर तर राधू आता आजीला काय चारते काय माहित. राधू रा, राधूकड दाखव, राधूकड चल, राधू कुठली चिठ्ठी उचलते बघ, पाडतीस ना पाडतीस ना, हा उचललेला आहे ही बघा.
कोणतं उचलती राधो?
आईला फिरसे लोणचं चाललंय पोरगीचा हट्ट म्हणजे असा व्याकार तुम्हाला सांगतो, पोरगी काय सोडा नाही आजीला, कुठला दुश्मनीचा बदला घेतला पहिल्या जन्मातला. आजी आई तो काय केलं फिरलं नाही तिला, बाजार फिजार आलो काय खाया पिया पैसा.
सगळं खायला भरपूर दिलंय तिला.
हा तीन नंबरची चिठ्ठी आहे आणि आईला चला आता कुठल्या सा सुनाला माया येते का बघूया आपण. चला सासूवरचं कोण खातंय का, कोण खातंय का?
त्या मी खाते, माझं नाही झालंय तर.
तर पूजाला माया आलेली आहे, असा एक चॅनस मी दिलेला आहे. तर पूजाला माया आलेली आहे आईची, तर आईच्या वरचं खाल्लेलं ही चिठ्ठी मी फाडतो. तीन नंबरचे राहिलेल्या आहे चार चिठ्ठ्या. चला आता रा ओमकडे, ओम आता मम्मीसाठी पहिल्यांदा तुम्हाला सांगतो मीडियम चारलेलं होतं लिंबू, आता काय चारतोय काय माहित, दाखव तर
नाही, त्यांनी बदलली चिठ्ठी.
ए, एकच दिसलंय तिथे.
चिठ्ठ्या चिठ्ठ्या दाखवायचं लगेच.
त्यांनी चिठ्ठी बदलली.
अयो, एक नंबर.
चला ओमने तुम्हाला सांगतो माणसात आणलेला आहे आम्हाला. पहिल्यांदा एक चुकी पोराने काय होत असते, देवाला असते, माप असते. जरी पोराने माझी मान खाली घातली तरी पुन्हा तेवढी इज्जत पुन्हा मला कमवून देणार आहे. ह्या चिठ्ठींना कळायला आलं हे आहे साखर.
ए, थांब ए.
प्रियंका साखर खा, हात घाल मध्ये. हा चल पाठ दिसणं. हा साखर चारलेली आहे. आणि हे असा तुम्हाला सांगतो दम दिला म्हणजे समधी प्याते. ही चिठ्ठी एक नंबरची फाडतोय. राहिलेला आहे खाली फक्त तीन चिठ्ठ्या दाखव खाली. आता ही तीन चिठ्ठ्यात काय दिवा लावतोय काय माहित. आता फिरसे येतोय हा नंबर कृष्णाकडे.
बाळा चांगला आहे.
आता कृष्णाने दोन वेळा साखर चारली, तिसऱ्या वेळेला काय चारतोय मम्मीला ह्याची आतुरता समजायला असेल तर बघूया.
साखरच चालेल. नाही.
कृष्णा उचल एक चिठ्ठी मस्त बघे.
उचल पडीस.
कृष्णा उचलतोय आता काय म्हणतोय आई बापाला काय चारतोय. तिसरी वेळ जर आली ही चिठ्ठी उचललेल्या आहे, चिठ्ठीमध्ये बघूया.
पोराने म्हणजे थोडंफार चुका होत असते त्या माप असते.
कळालं बाळा,
तर तिसरी चिठ्ठी अशी त्याची की मम्मीला लय खालच्या तरार नाही, फक्त आंबट म्हणजे खोडी खोडपत्र आहे तर सिद्ध झालं.
लिंबू कळालं मला. अलीकडली पलीकडली तर उचलायची की जरा.
तर ह्यातली तीन नंबरची चिठ्ठी ही खाते. तर सासूला माया आली तर सासू खाऊ शकते पिठापीठ, त्याबद्दल माझं काय नाही. बघा हा
घे आपलं पेढ खा. सोड की.
तर खा खा लवकर चल.
साखर खाऊन तोंड गुलच्या झालं की मग तुम्ही लिंबू खाते.
हा खाल्लेलं आहे आणि चिठ्ठी मी फाडत आहे. तर गेम कसा वाटतो मित्रांनो मला सांगा, कारण ही नुसता असा गेम आहे की ह्याच्यावर आपली पोरं काय करतात, कर्म जसं तसं फळ आहे. आणि पोरांनी जरी कुठली चुकी केली तरी माहिती आहे ना आई बापालाच भरावं लागते. पोराचा डाग हा आई बापाला असतोय आणि आई बापाचा डाग हा पोराला असतोय. हा चल उचल. आता राधूचा नंबर आहे. राधू तिसऱ्या वेळेने काय चालते काय माहित, आता बघूया. तर राधूने ही चिठ्ठी उचललेली आहे आणि खाली राहिलेली एक चिठ्ठी. लास्ट मित्रांनो संपत आलेला व्हिडिओ आणि मजेशीर हा व्हिडिओ होणार आहे. दुसऱ्या वेळेने राधूने आजीला माणसातून बाहेर काढलेला आहे, म्हणजे जे गेल ते ती फिरसे थोडंफार माणसात आणलेला आहे. तर दोन नंबरला राधूने आजीला लिंबू चारलेला आहे. माझी इच्छा होती एकदा तरी साखर चारवता आईने लिंबू हे खावावं. तर जर कुठल्या सुनाला आता माई आली मग अशी लिंबू लोणचं पूजाने खाल्लं, आता प्रियंका माया येते का नाही काय माहिती.
नाही, आताच लिंबू काढलंय.
अगं आईची माया काय बरोबर आहे, तिला सुद्धा वाटतं की बाबा जर आत्या जर इथं कायमचं राहत असल्या, इथं लेकरं सांभाळ माझ्याकडे कवा तर येत असल्या तर मी तरी का काय करू.
लिंबू दे की.
आली वाटतं माया, आली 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 आली.
तात्या काय लागले, आले आले आले.
तर आईवर खाल्लेला आहे लिंबू. तर
अंगाला नाही का दहा बारात नाही एकदा खाणं म्हणून माया येईनच की सुनायला.
बरी चिठ्ठी फाडलेली आहे. आणि इकडे बघा आता लास्ट राहिलेली आहे चिठ्ठी मित्रांनो. संध्यांची आतुरता असेल, ही ओमची चिठ्ठी आहे लास्टची. तर ह्या चिठ्ठीमध्ये ओम तिसऱ्यांदा मम्मीला काय चालतोय आई बापाला, तर बघा मजेशीर धमाल गेम आहे. तर उचल उचललं म्हणजे टाकलं म्हणजे उचलल्यावर झालं. तर ही तीन नंबरची चिठ्ठी आहे. तीन नंबर फिरसे लोणचं चारलेलं आहे, म्हणजे परत माणसात मला उठवलेलं. मला वाटतं माझ्यावर जातंय काय की. तर प्रियंका लोणचं तुला खायला लागतंय आणि आईला माई आली तर आई सुद्धा खाऊ शकते या, कारण सुनासाठी सासू आहे, सासूसाठी सून आहे. हे बघा आणि खाल्लेला आहे प्रियंका. तर अशा प्रकारे ही चिठ्ठी मी फाडून टाकत आहे. आणि मित्रांनो कसा वाटला आजचा गेम? तर हा गेम तुम्हाला सांगतो एकदम धमाल मजेशीर होता आणि ह्यातून एक कुठला तरी एक संदेश तुमच्यापर्यंत पोहोचवता की आपल्या लेकरांना आपण लहानपणापासून जसं वळण लावून तसं पुढे जाऊन ती कृत्य करत असते, ती नोकरी लागन, वॉचमॅन होईल, कुठं गवंड्याच्या हाताखाली लावायचं का कुठं दहा रुपया लावायचं, हे आपल्या हातामध्ये असतंय. वळण जशी लावून तसं चिखलाचा गोळा घडत असतो या. पुढे जाऊन जसं पोरग करण जर मिस्त्री हाताखाली जायला लागलं तर आपली पण दलिंद्र येणार, नोकरी लागणार, आपली श्रीमंत येणार. तसाच हा गेम होता.
बघा की पोरं जसं काय उचलत्यात तसं आईबापाला भोगायचं आलेलं आहे. त्या प्रकारे पूजेचं दोनदा गोड तोंड झालेलं आहे, आईचं दोनदा तिखट आणि एकदा मिडियम झाले. आईचं एकदाही गोड तोंड केलेलं नाही. प्रियंकाचं एकदा गोड तोंड, एकदा मिडियम आणि एकदा तिखट. म्हणजे प्रियंकाच्या वाटणीला एकदा लिंबू, साखर, लोणचं, तिन्ही पोरग माझं तिन्ही नमुन्याचं पोरग. पोरगी ही तुम्हाला सांगतो आजीची कुठली दुश्मन होती काय की दोनदा ही केलं, पण हा काय एवढं काय नाही, हा शेवटी गेम आहे मित्रांनो. असं काय राधू नाराज झाली थोडी. आणि इकडे बघूया, आणि कृष्णाने दोनदा तुम्हाला सांगतो साखर चारलेली, एकदा फक्त गोड हे केलेलं, तिखट केलं.
रडायला लागली.
आणि राधू माझी रडायला लागलेलं आहे. राधू बाळा, ही काय खरं नसतं, ही फक्त गेम आहे, गेम गेम नाही पोरगी. म्हणतात ना मित्रांनो की जशी पोरं जेवढी शांत असतात तेवढी खोडकरी पुन्हा नेतात. आणि पहिल्यांदा जेवढी तुम्हाला सांगतो अं, खोडकरी असतात पुन्हा पुढे जाऊन चांगले निघतात. हसला ह्यातलाच एक प्रकार आहे की बाबा आता जर पोरं वाईट असली तर पुढे जाऊन ती सुधारणार आहे ते. आणि कदाचित आताच आईबापाने सावध व्हावं. तर चला, आजचा गेम कसा वाटला ती मला कमेंट करून नक्की सांगा. उद्या एकदा नवीन गेम घेऊन येत आहे आणि त्यामध्ये असं पांडू, मी, आई, आपा आणि दोन सुना. तर काय असेल ते गेमचं स्वरूप आता सांगत नाही, त्यासाठी तर कृष्णाच्या चॅनलवरती उद्या तुम्हाला व्हिडिओ बघायला लागणार. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ मोठा होतोय आणि इथंच थांबतोय. चला बाय.